देव भगवतीक नमन करून आणि आमच्या देव बालाजनाक नमन करून हांव येलेल्या सगळ्या आमच्या टॅक्सी भाव धन्यवाद म्हणटा टॅक्सी भाव जे आसा ते आयचे आणि कालचे न्ही म्हाका दिसता पहिले सगळ्यांक पहिली जेव्हा पर्यटक देंवता तेन्ना खरो म्हटल्यार टॅक्सीचो धंदो करणारो ओनर किंवा तो डायवर पहिली वरता आपल्या गोय आणि गोय प्रदर्शन दाखयता ही कितलीशीच वर्षा झाली केना ख रेप जात जायनासले कारण टॅक्सी भावांचे पूर्ण विश्वास धरलो कारण तो गोयकार जाऊन असा आणि गोयकार म्हटले की तो एक खरोखरच प्रामाणिकपणे काम करताल आज सरकारन किरे चल काबार सगळे धंदे फिशरीज काबार सगळी जेटी विकली आज एक टुरिझमचा जो धंदा तो टॅक्सीचा धंदा तो सुद्धा तुम्ही काबार करता काय किरे हा जेलो त्यांना वाटारांनी पोलीस असा म्हणजे टॅक्सी धंदे करणाऱ्या खऱ्या किंवा ड्रायव्हरांना आज सरकार भियाल् असा म्हणून म्हणत जब जब सरकार धरती है पोलीस बुलाती है जब जब सरकार पोलीस तो आय खरोखरच टॅक्सी त्यांच्या सगळे धंदेवाल्यांच्या हा खरं आभारी असा कारण त्याने एकवट दाखवला असा आणि हा एकवट टिकवपा खातीरच आमका म्हणता गोयकार आणि गोयकार जेव्हा उठता तेव्हा सरकाराची कशी फुटत ते दाखवपा खातीर आम्ही सगळे जण एकट्या जाऊन असा हा प्रश्न हा प्रश्न हा प्रश्न फक्त पेंडेकरांचा नाही आमचा गोयकारांचा प्रत्येक गावातली भहिण भाव जाय या टॅक्सीवाल्यांक सपोर्ट कर खाचे खूप असू भेदभाव ते एक जण आम्ही सगळ्यांनी एकटायन आज टॅक्सीवाल्यांचा झेंडा म्हणतात वयर कारण त्याचे पोट ते फाटले भरगी असा अरे बाबा एक टॅक्सी खातीर तेका लोन काढचे पड मोडतोड असा ही सगळी जर पहि करता आणि टॅक्सी ड्रायवर किती अंबानी हो अडा मनीस साधो दिल्लो एक दोन तीन दिस पहिली तातून आम्ही पाच पॉईंट फाय पॉईंट प्रोग्राम घेऊन पुढे सरलेले असे ना की आम्ही तिथून दहा पंधरा वीस मागणे आमचे दवरलेले आमचे तिथून पाच पॉइंट हा ते सगळ्या हिसा खाती हा टॅक्सीकारांच्या बेनिफिटा खातीर हा पाच पॉईंट आमची गोव्हर्मेंटाकडे अठ्ठेचाळीस तास आम्ही मागलेले ते आज आता खरी अठ्ठेचाळीस तास कम्प्लीट झाले आम्हाला इन रिटन काहीच अजून मेळोकना सो आमचे चलेशे डिमांड ना, ना। आमचे जे पाच पॉईंट हा पण ते आता लेखी स्वरूपात गव्हर्मेंटानिपचे आणि जेव्हा लेखी स्वरूपात बाबा हे तुमचे आपण कंप्लीट करता फुलफिल करता म्हणून लेखी स्वरूपात देऊन आमचे सोमते जेव्हा आमच्या हातीन त्यांना ते थं इम्प्लिमेंट हो असपासत आमचा डिमांड हा आणि हे जोपर्यंत आमचे पाच पॉईंट कंप्लीट जायना तोपर्यंत आम्ही हंगासल्यान हालचे ना आमचे किती कारवाई आणि चळवळ ही चालूच उरतली मनोहर इंटरनॅशनलचे पाच पॉइंट हा जे लोकल्स बीन पे। हा पण पेड्याचे त्यांना एक फ्री ऑफ कॉस्ट टुरिस्ट टॅक्सी काउंटर दिवप हो वयर सेकंड थिंग वयर जी पार्किंग हा जशी आमच्या अमित सरान सांगल्या ती त्या एक खरी कॅपिंग घालपाची काळाची गरज हा आता कियाक फाटल्या दिसांनी आमक असे दिसून येले पत्रकारांक खबर हा अख्या गोयच्या लोकांना खबर हा की त्यांच्यानी मधीशा हे पैसे दोनशे रुपया केलेले परतून आम्ही थं वत परतून बोवाळ झाला आणि ते परतून अंशांचे हाडले परतून एक महिन्यात दोनशे केले आता परतून ते दोनशाचे काढले पाच हजार करतले जवपान भरपूर त्याचे खरी कॅपिंगची खरीच गरज आन ती कॅपिंग हा पण ती इन रिटन जात आणि एम प्रॉपर कड़े एग्रीमेंट जाय आय हा सांगू सोदता तुमच्या माध्यमातल्या सगळ्या गोयच्या एम जीएमआर एक कंपनी गोयन साठ वर्षांचा करार केला अशे जर वीस कंपनी येत जर गोय सोपले माते लक्षात दवरा हा मागता सगळ्या गोयच्या लोकांकडे आमचे भहिणी बैलांकडे आवईकडे तुम्ही बऱ्या संख्येन भाग सरा आमक सपोर्ट करा आज या प्रत्येक पेडण्याच्या गावां जीएमआरचा जो प्रकल्प हा एअरपोर्ट हा त्याचे जे सांडपणी हा ते गावागावी गावां सोडलेले आहात आज दूरदशा पळया तुम्ही थं वचन कशी झाल्या ती सगळे घाणी पडलेले आहात थं सो सगळ्या गावातल्या लोकांना हा आव्हान करता तुम्ही आमच्याकडे हा मागता आमचे पेडणेचे आमदार श्री माननीय श्री प्रवीणभाई आल्लेकर यांकां तुम्ही आमच्या वगडा हंगासर येऊपचे हा आमचे सरपंच हा जे आमचे नियरस्ट सरपंच हा पंच सदस्य हा त्यांना सगळ्यांना हा रिक्वेस्ट करता तुम्ही आमच्या बरोबर योपचे हे आमचे जे पाच पॉइंट हा ते आम्ही येथून मेन्शन केले हा ह्या मेमोरंडम आणि हे मेमोरंडम आम्ही सगळ्यां इश्यू केले हा सो आमका हेचेर जोपर्यंत आमका स्टीक म्हणता ते डिसिजन जायना इन रिटर्न आणि त्याचे इम्प्लिमेंट जायना तोपर्यंत आमची ही चळवळ म्हणता ती चालू उरतली आधारान आणि भुरग्यांच्या आदारान आधारा काल ते एक उल्ला आणि इतले भुरगे तेंचे भोवले इतले भरग्यां तेंचे एफर्ट्स तेंकां फॉर्टी एट आवर्स दिल्लो गोर्मेंटा दा, फॉर्टी एट अवर्स त्यांच्याकडे वन पासून आमच्या आयज आमचे पूल साउथ गोवा नॉर्थ गोवा एक्स्ट्रीम साउथ एक्स्ट्रीम नॉर्थ आज सगळे आज हिं जमा झाल्या हे भरे शिवेरेज भुरग्यांक सपोर्ट करतात किया हिंकना बी झाला जाता आनी आणि सदांच ज लास्ट फाय इयर्स जाले सिक्स इयर्स झाले आम्ही झोगडा टॅक्सीकारां लागून पण आज आमकां आम्हाला गोर्मेंटानंच करूंक ना काल हे भुरगे इतले दीस रात भोंवतात तेज्या उपरांत गोर्मेंटा खुय तरी कवले त्यांमटो येतो म्हणून रातच्या बारांक तिने आवट केले की दोनशे ते एटी रुपीज कोता म्हूण आयज तुमकां एक लहानशी घोडणी सांगता आमी तर सावथा सांगा एक मोपा पिकअपात आमी फक्कत तीन हजार चार्ज को तीन हजार एक हजार वयता गरमेंटा एक हजार वयता वेता आमकां एक हजार दोनशे रुपया तीनशे रुपया वयता तीन मेंटेनन्स सातशे रुपया घेवन घेऊन घरा एक एक तर आम्ही सावथा नॉर्थाक येतात मोपा एअरपोर्टात जे आमका कमी कमी दोन वयता हो आज आमच्या गाड्यांचे टायर काबार जाता एक तेपार आमक गाडयेचे टायर सेव्हटी थाऊन चलताले आज थर्टी फाय थाऊसंचे गाडीचे टायर चेंज करू पडा वेळ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हटलं मोबिन गुद्दीन आम्ही जी एस टी पे करणार आमच्या गाड्यांचे आमच्या टायरांचे कंपनी सर्व्हिसिंगात इच अँड एव्हरी एस जीएसटी घेता जे आम्ही हुंच्या गोव्हर्मेंटात लॉस करता ते आम्हाला सांगचे तेचपरी आणि बारीकशा एक सांगता तुम्हाला हा आज गव्हर्मेंट हुं तरी भिल्लो आहे आणि जे कोता न ते आम्ही मोरसोर कोतले आता पूल साऊथ एन्टयर गोवा विथ द सपोर्ट ऑफ नॉर्थ ॲन साऊथ आज आम्ही सगळे एक झाले आणि जे डिमांड डिमांड्स ते कम्प्लीट बगर आम्ही हाटी सरचे ना चाळीस वर्ष सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांच्या वतीन म्हणतात तसे आयज श्रीदेवी भगवती मातेचा आशीर्वाद घेऊन हंगासर जसे सांगलेले की डेप्युटी कलेक्टर बींग द सब सबडिव्हिजनल मॅजिस्ट्रेट त्यांनी गव्हर्मेंटाकडे इंटरवीन करून पेडणे तालुक्यात आणि संपूर्ण जो टॅक्सी व्यवसायाचा जो विषय असा तो विषय सुटाव म्हणून आणि त्या लागून आम्ही त्यांना रितसर निवेदनय बी दिलेले आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी मेसेज कन्व्हे जो मेसेज कन्वे अजूनपर्यंत जातो ना हे न्यूजातल्या बातमी येतात की टू हंड्रेड रुपीज हाईक केलेले ते एटी हाईक केले म्हणून हय हे न्यूजातल्या मेसेज येऊन अशें सरकार चलना सरकारन थ्रू लेखी स्वरुपान म्हणतात तसे टॅक्सी कडेन पत्र व्यवहार करप गरजेचो असा आयज फक्त म्हाका इतलें सांगाशे दिसता गोयच्या मुख्यमंत्र्याक की तुम्ही गोयचे मुख्यमंत्री आसा डॉक्टर प्रमोद सावंत हो गोंयचो मुख्यमंत्री सी ई सीईओ सेशन हो गोंयचो मुख्यमंत्री ना हेचे मुख्यमंत्र्यान भान जाय मुख्यमंत्र्यान आणि गोयच्या सरकारान जो लीज डीट जी एम आराकडे सांन केलेला असा तो लिस्ट डीड म्हणजे त्यांच्या टेम्पररी रेंटल बेसिसांचे दिलेले असा त्यांना मालक केलेले ना आणि जर आमचा मुख्यमंत्री सेशनच्या जीएमआरच्या सीईओच्या फुड्यान जर लोटांगण घालता जे ते आपले ते मुख्यमंत्री पदे काढप आणि तेव्हा तू चलय म्हणून पण आमचं पिसफूल एज्युकेशन असा हंगासर कसलेच म्हणतात तशी अरे रवीपणा ना शांतकेन सगळे टॅक्सी भाव एकटाय अस मागणे जे किती असा डिमांड जे किंवा गोव्हर्मेंटाकडे ते इन रिटर्न दिलेले असा परतून परतून वर्बली सांगपाची गरज ना आमची मागणी इतली असलेली की मुख्यमंत्र्यान थ्रू डेप्युटी इंटरवीन करून आयज पेडणे तालुक्यात एक हाय पॉवर मिटींग कंडक्ट गरजेची असलेली ज्या मिटींगेन स्थानिक आमदार म्हण जिल्हा पंचायत सदस्य म्हण पेडणे तालुक्यातले सरपंच म्हण पंच सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते वावुरपी ज्यांना टॅक्सीकाराबद्दल आपुलकी आ त्यांन आज मुख्यमंत्र्यान पेडण्यात बसप गरजेचे आता हे टॅक्सी व्यवसायिक पुढे फुढे सरले तर आमका एका वन्स फॉरेवर सोल्युशन जाय पेडणेकार कसे सफर झाल्या ते सगळ्यांनी पहिले असा एक एक विषय आम्हाला हुसकून आमचा फक्त इतकंच मागणं असा की टॅक्सी रिलेटेड जे किती इश्यूज असतात त्यांचा काउंटर त्यांना परमनंट काउंटर मिळपास प्रायझीस हायक करता पण जे तू किंवा तरी नोटिफिकेशन काढता त्या वेळेचे एक शंभर रुपया थारायले आयज जर शंभर रुपया थारायले जाल्यार ते फुडल्या तीन वर्षांत शंभर जाय असपास मदींच आठ दिसांनी वाडोवंक जायना तेका एक म्हणतात तशी कन्सिस्टंसी आणि डिसिप्लीन जाय जे मुख्यमंत्र्यान दाखोवप गरजेचें आसा आमचे फक्त इतलेंच म्हणणे असा की आम्ही लॅटर गरमेंटा कन्वे करपाक डेप्युटी कलेक्टरक दिलेले डेप्युटी कडल्यान आमकां रिटर्न ऑन बिहाफ ऑफ गरमेंट लेटर योपक जाय असलेले ते अजूनपर्यंत लागून आम्ही हे आता फुडलो प्रश्न वचून बींग द इंचार्ज ऑफ एंटायर तालुका जो सब सबडिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आमी वचून विचारतले पत्राचे कितें झाले